किशनपूर गावात राघव नावाचा एक माणूस आपली आई गोमती आणि बहीण सुधा बरोबर राहत होता. गोमती आणि सुधा स्वभावाने खूपच खडूस होत्या. एक दिवस राघव आपली आई गोमतीला म्हणाला,
आई, मला प्रार्थनाशी लग्न करायचंय.
पण ती तर एक अनाथ मुलगी आहे.
आई, प्रार्थना एका गरीब घरातली अनाथ मुलगी आहे, पण तिचा स्वभाव खूपच चांगला आहे, सगळ्यांना धरून राहते.
आई, दादा बरोबर बोलतोय. तुला पण तर अशीच सुनबाई हवी होती ना, जी तुझी आणि घराची काळजी घेईल. दादा, तू काळजी करू नकोस, आई या लग्नासाठी तयार होईल. तिचा तुझ्यावर किती जीव आहे माहितीये ना तुला?
तूच ग, तूच माझी बहीण. अच्छा, मी बाजारात जाऊन येतो, मग आपण एकत्र जेवायला बसू.
तू मला का थांबवलंस ग? गरीब अनाथ मुलीला मी माझ्या घरची सून कशी काय बनवू? आई, तुला कळत नाही, थोडं तरी डोकं चालव जरा. तू खूप दिवसांपासून म्हणत होतीस ना की तुला एक कामवाली पाहिजे म्हणून, मग समज आता कामवाली येतीये. आपण दोघी बसून मस्त मजा करू आणि वहिनी काम करेल. माझी पोर किती समजूतदार झालीये. तशीही तू माझ्यावरच गेलीयेस म्हणा. चल ठीक आहे, येऊ दे त्या कामवालीला घरात. नाही तिला कामाला झुंपलं तर नाव नाही सांगणार गोमती. राघव प्रार्थनाचं लग्न होतं. प्रार्थना खूपच सुंदर आणि स्वभावानेही खूप चांगली होती. तिने आपल्या सुखी संसाराची खूप स्वप्न पाहिली होती, पण तिला माहित नव्हतं की तिची सासू आणि नणंद तिला कामवालीसारखी वागणूक देतील.
काय झालं आई, जेवण आणायला इतका वेळ का लावतीयस? मला ऑफिसला जायला उशीर होतोय.
मी प्रार्थनाला सांगितलं होतं की तू आत्ता करू नको, तुला अजून स्वयंपाकातलं काही माहित नाही, पण तिने हट्टच केला. थांब, मी बघून येते ती काय करतीये. आई, मी ताट घेऊनच येत होते. तुम्ही वालाची भाजी सांगितली होती ना, म्हणून थोडा उशीर झाला. दे मला दे, मी राघवला देऊन येते. तू थोडा वेळ खोलीत जाऊन आराम कर.
काय झालं आई, जेवण तू बनवलंस?
हो, ती वालाची उसळ तुला आवडते ना, आणि ती प्रार्थनाला करायला जमत नव्हती म्हणून मीच केली. चल बस आता आणि जेवून घे.
अरे वा आई, वालाची उसळ काय मस्त बनवली होतीस तू. बर, आता मी ऑफिसला जायला निघतो.
राघव कामावर जातो. गोमती आणि सुधा अशाच प्रार्थनाची नजर चुकवून राघवशी खोटं बोलायच्या. गोमती आणि सुधा फक्त याच संधीची वाट पाहत होत्या. त्या प्रार्थनाच्या खोलीत जातात. ए महाराणी, बास झाला आता तुझा आराम, चल कामाला लाग. पण आई, मी तर किचन मधलं सगळं काम केलंय, आता काही कामच नाहीये. बघितलंस आई, कशी बोलतीये तुला? जेवढं सांगितलंय तेवढंच कर चुपचाप. कपड्यांचा ढीग लागलाय, आधी ते धुवून घे आणि मग किचन मध्ये भांडी आहे ती पण घासून घे. चल गाई, करेल ती आपोआप. नाही केलं तर कसं करून घ्यायचं हे माहिती आहे ना आपल्याला. बिचारी प्रार्थना दिवसभर घरातलं काम करत होती. गोमती आणि सुधा अशाच तिला दिवसभर छळत राहायच्या, पण बिचारी प्रार्थना कोणालाच काही बोलत नसे, गुपचूप आपलं काम करायची.
प्रार्थना, तुला इथे काही कमी तर पडत नाही ना? तू माझ्याशी लग्न करून खुश आहेस ना?
मी जर राघवला आई आणि सुधाताईंबद्दल सांगितलं तर तो माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. मी न बोललेलंच बरं. नाही नाही, मला काहीही कमी पडत नाही. आई आणि सुधाताई माझी खूप काळजी घेतात. बिचारी प्रार्थना आपल्या नवऱ्याबरोबर हे काहीच बोलू शकत नव्हती. एक दिवस प्रार्थना जेव्हा चहा गाळत होती तेव्हा तिच्या हातावर गरम वाफाळता चहा पडला, त्यामुळे तिच्या हाताला भाजलं.
अरे, तुझ्या हाताला किती भाजलंय, चल मी तुला डॉक्टरकडे घेऊन जातो.
डॉक्टरकडे जाण्याची गरज नाहीये, मी बर्फ लावलाय, थोड्या वेळात बरं होऊन जाईल. अरे तू कशाला काळजी करतोस, मी आणि सुधा आहे ना तिची काळजी घ्यायला. तुला महत्वाच्या कामासाठी बाहेरगावी जायचंय ना, मग तुला यायला उशीर होईल, निघ तू. आई बरोबर म्हणताय, तू तुझ्या कामावर लक्ष दे, ते जास्त जरुरी आहे.
ठीक आहे, मग मी निघतो आता, तू तुझी काळजी घे, ठीक आहे?
राघवला जाऊन थोडाच वेळ झाला नाही तर सुधा तिथे आली आणि म्हणाली, आई आता स्वयंपाक कोण करणार? हिने तर हाताला भाजून घेतलंय, माझ्या मैत्रिणी येणार आहे, मी त्यांना काय खायला देऊ मग आता? अगं तू कशाला काळजी करतेस, हीच बनवेल की खायला सगळ्यांसाठी. आणि तसंही राघव रात्रीपर्यंत येणारच नाहीये, त्यामुळे त्याला काही कळायचंच नाही. आणि हिने जर हिचं तोंड उघडलं तर हिला माहित नाही मी हिचे काय हाल करीन ते. प्रार्थना बिचारी रडत रडत सगळं काम करू लागते. तिने एकटीने सगळ्यांचा स्वयंपाक केला आणि जेवायलाही वाढलं. ती बिचारी खूप दुःखी झाली होती. तिचा हातही खूप जळत होता. जेव्हा सुधा गोमती तिच्या मैत्रिणींबरोबर बोलत होत्या तेव्हा प्रार्थना रडत रडत गुपचूप घरातून निघून गेली आणि एका नदीकाठावर येऊन बसली. <laughs> मी काय करू देवा, माझ्यावर एवढा अत्याचार होतोय, मला काहीही सुचत नाहीये. मी काय करू देवा, मी कोणाला माझं दुःख सांगू? प्रार्थना बिचारी खूप रडत होती. तेव्हाच नदीतून एक देवी प्रकट होते. तू रडू नकोस मुली, तू तुझं दुःख मला सांगू शकतेस. तुम्ही कोण आहात? मी जलदेवता आहे, तू मला आई म्हणू शकतेस. प्रार्थना त्या जलदेवतेला आपली सगळी कहाणी सांगते. जलदेवता प्रार्थनाला म्हणते, प्रार्थना ही एक जादूची नदी आहे, तुझा हात या नदीच्या पाण्यात बुडव. आई, माझा हात तर बरा झाला, आता तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही. जो कोणी तुला रडवेल तो तुझ्या अश्रूंमध्ये वाहून जाईल. आता तू न घाबरता घरी जा. प्रार्थना घरी येते, पण तोपर्यंत राघवही घरी आलेला होता. बघितलंस राघव, सगळं घरातलं काम सोडून ही बाहेर फिरायला गेली. मी आणि सुधानी मिळूनच तिच्या मैत्रिणींसाठी सगळं जेवण बनवलं. अरे आम्ही तर हिला एवढंही सांगितलं होतं की तुझा हात भाजलाय तर जरा आराम कर. आम्ही हिला काम करायला थोडीच सांगितलं होतं, जी ही गुपचूप आम्हाला न सांगता निघून गेली ते.
हे सगळं काय ऐकतोय मी प्रार्थना? तुला आई आणि सुधाचा काय प्रॉब्लेम आहे?
दादा, ही आमच्या दोघींवरही जळते. जेव्हापासून तुझं लग्न झालंय ना तेव्हापासून आम्ही हिला आवडतच नाही.
नाही नाही, असं अजिबात नाहीये. मी तर सगळं जेवण बनवूनच गेले होते. माझं मन उदास होतं म्हणून थोड्या वेळासाठी बाहेर गेले होते. जर तू सगळा स्वयंपाक करून गेली होतीस तर आम्ही दोघी मायलेकी काय खोटं बोलतोय? राघव, तुला जर हिच्यावर विश्वास ठेवायचा असेल तर ठेव. आम्ही दोघी मायलेकी इथून कायमचं निघून जातो. वहिनी, आता तर तुझ्या मनाचं समाधान झालं असेल ना? आम्हा दोघा मायलेकींना असं घराबाहेर काढून तुला लाज नाही वाटत आमच्यावर असे खोटे आरोप करताना? मी खरंच सांगतेय, या दोघी माझ्याकडून खूप काम करून घ्यायच्या आणि आजही मीच स्वयंपाक केलाय. प्रार्थना रडत रडत राघवला आतापर्यंत घडलेलं सगळं सांगते, पण अचानक प्रार्थनाच्या डोळ्यातून पडलेले अश्रू एका नदीचं रूप घेतात आणि गोमती आणि सुधा त्या नदीमध्ये बुडू लागतात. त्या नदीवर गोमती आणि सुधाकडून प्रार्थनावर केलेल्या सगळ्या अत्याचारांचं चित्रण येतं, जे बघून राघव खूप चिडतो. राघव, अरे वाचव, वाचव आम्हाला, आम्ही बुडतोय. दादा वाचव, नाहीतर या पाण्यात आम्ही बुडून जाऊ.
आई, सुधा, मी सगळं बघितलंय. तुम्ही दोघींनी प्रार्थनावर किती अत्याचार केले, पण ती बिचारी काहीही बोलली नाही. आता हीच तुम्हा दोघींना वाचवू शकते.
प्रार्थना सुनबाई, आम्हाला माफ कर, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली. आम्ही तुला खूप त्रास दिला, आम्हाला वाचव. हो वहिनी, मी तुला खूप त्रास दिलाय, पण मला मरायचं नाहीये, मला माफ कर प्लीज. ही जलदेवी या जशा पण आहेत माझ्या आई आणि छोट्या बहिणीसारख्या आहेत, यांना माफ कर. यांच्या वतीने मी माफी मागते. ठीक आहे प्रार्थना, तू म्हणतीयस तर मी या दोघींनाही माफ करते. तू सदैव तुझ्या कुटुंबाबरोबर आनंदाने तुझं जीवन घालव. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. गोमती आणि सुधाला हे कळून चुकलं होतं की आपण कोणाही बरोबर वाईट वागलं तर सगळ्यात आधी वाईट आपलंच होतं.